K H technical knowledge ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, K H technical knowledge Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिजीलोकर ॲपवरून दहावी बारावीचं मार्कशीट कसं डाउनलोड करू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, डिजीलोकर ॲपवरून फक्त मार्कशीटच नव्हे तर आपण कोणतेही डॉक्युमेंट्स डिजीलोकर ॲपवरून आपण डाउनलोड करून घेऊ शकता. उदाहरणार्थ ड्रायव्हिंग लायसन, आपलं कोविड वॅक्सिन सर्टिफिकेट किंवा कोणतंही डॉक्युमेंट्स असो, आपण ते डिजीलोकर ॲपवरून डाउनलोड करून घेऊ शकता. आणि डिजीलोकर ॲपवरून डॉक्युमेंट्स डाउनलोड करण्याचा हा फायदा आहे, आपल्याकडे एखादं डॉक्युमेंट्स ओरिजिनल नसेल, एखाद्या ठिकाणी आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट्स मागितले असतील आणि आपल्याकडे नसेल तर आपण डिजीलोकर ॲपवरून डाउनलोड केलेलं डॉक्युमेंट्स आपण तिथे सबमिट करू शकतो आणि ते डॉक्युमेंट्स ग्राह्य धरलं जातं. गव्हर्मेंटकडून डिजीलोकर ॲपवरील डॉक्युमेंट्स व्हॅलिड ठरवलेलं आहे, तर आपण डिजीलोकर ॲपवरील डॉक्युमेंट्स देऊन आपलं काम करून घेऊ शकतो. त्यामुळे आपलं कोणतंही काम अडणार नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मार्कशीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ॲप्समध्ये जायचं आहे. ॲप्समध्ये गेल्यानंतर आपण इथे पाहू शकता डिजीलॉकरचा ॲप आहे. ह्या ॲपवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण पाहू शकता ॲप ओपन झालेलं आहे. खाली आपल्याला दोन नंबरचं ऑप्शन सर्च दिसेल, सर्चवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथे बरेच कॅटेगरी आपल्याला दिसतील. आपल्याला ज्या कॅटेगरीतील डॉक्युमेंट्स डाउनलोड करायचं आहे त्यावरती क्लिक करून आपण डॉक्युमेंट्स डाउनलोड करून घेऊ शकता. वरती आपल्याला सर्च डॉक्युमेंट्स ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला महाराष्ट्र स्टेट बोर्ड टाईप करायचं आहे. महाराष्ट्र स्टेट बोर्ड सर्च केल्यानंतर इथे आपल्याला चार ऑप्शन दिसत आहेत. पहिलं class X matric passing certificate म्हणजे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर क्लास एक्स मार्कशीट म्हणजे दहावीचं मार्कशीट, त्यानंतर बारावीचं मार्कशीट आणि बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट. तर आपल्याला ह्यापैकी काय डाउनलोड करायचं आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी आपल्याला दाखवण्याकरता दहावीचं मार्कशीट डाउनलोड करून दाखवेन. तर आपण क्लास एक्स मार्कशीटवरती क्लिक करूयात.
सुरुवातीला आपलं नाव दिसेल, नाव आपलं खात्री करायचं आहे. जर का नाव नसेल तर आपलं मार्कशीटवरती ज्या प्रकारे नाव आहे तेच नाव आपल्याला इथे सर टाईप करायचं आहे. त्यानंतर इयर, आपलं दहावी कोणत्या साली झालेलं आहे ते इयर आपल्याला इथे एंटर करायचं आहे. इयर एंटर केल्यानंतर इथे आपल्याला रोल नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला टोटल किती मार्क पडलेले ते एंटर करायचं आहे. त्यानंतर एक्झाम सेक्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे एम ए आर ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि गेट डॉक्युमेंट्स ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण पाहू शकता इथे तीन डॉक्युमेंट्स आपल्याला दिसत आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड. हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड मी आधीच डाउनलोड केलेलं. त्यानंतर आता आपल्याला नवीन मार्कशीट दिसत आहे, आपण ओपन करून पाहूयात. आपण पाहू शकता आपलं दहावीचं मार्कशीट आपल्याला इथे दाखवत आहे. इथे खाली आपल्याला डाउनलोडचा आयकॉन दिसेल, ह्यावरती क्लिक करून आपण आपलं मार्कशीट फोनमध्ये डाउनलोड करू शकता. त्यानंतर इथे मार्कशीट दाखवत आहे, त्याच्या पुढेच मोर ऑप्शन आहे. एक मिनिट, मोर ऑप्शनवरती क्लिक करून आपण इथूनही डायरेक्ट शेअर करू शकता. व्ह्यू पी डी एफ वगैरे आपल्याला बरेच ऑप्शन इथून दिसतील. तर हे मार्कशीट आता आपण कुठेही दाखवू शकता. जर का आपल्याकडे ओरिजिनल नसेल तर आपण हे डिजीलॉकरवरून डाउनलोड केलेलं दाखवू शकता, त्यामुळे आपलं कोणतंही काम अडणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.